Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे एकत्र येणार या चर्चा आता फक्त चर्चाच राहिल्या. आता का राहिल्या, कशा राहिल्या हे तुम्हाला आजच्या महत्त्वाच्या घडामोडींमधून कळलंच असेल. कानामागून आली आणि एकदम तिखट झाली ही म्हण आपण म्हणतो, मात्र आता अशीच बातमी कानामागून आली आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेसाठी तिखट झाली. कारण आज गुरुवारी सकाळी मनसे प्रमुख Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबईतील एका पंचताराकी पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट घेतली. मिळालेल्या माहितीनुसार ज्या हॉटेलमध्ये लोकसभेसाठी काय भूमिका घ्यायची आहे या विषयावर चर्चा झाली होती, त्याच हॉटेलमधील रूम नंबर दोन हजार एकशे एक मध्येच म्हणजे सेम रूममध्ये ही बैठक आता पार पडली. तब्बल तासभर या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि ही बैठक संपल्यानंतर Raj Thackeray आणि Devendra Fadnavis कोणतीही प्रतिक्रिया न देता हॉटेल बाहेर पडले. यानंतर काही वेळातच मुंबईतील राजकीय हालचालींना वेग देखील आला. Raj Thackeray आणि फडणवीसांच्या भेटीनंतर म्हणजे थोड्याच वेळात मनसेचे मुंबई शहराध्यक्ष Sandeep Deshpande हे शिंदे गटाचे नेते Uday Samant यांच्या भेटीला पोहोचले आणि ही भेट झाली रे झाली आणि सगळं काही पार पडल्यानंतर राज ठाकरेंनी देखील दुपारी मुंबई ठाणे पालघरचे उपशहर प्रमुखांसोबत एक अजून वेगळी बैठक घेतली. आता एका मागोमाग एक भेटी झाल्या आणि या भेटीनंतर ज्याप्रमाणे राजकीय हालचाली झाल्या त्यानुसार या हालचालींवरून राज ठाकरेंचं ठरलंय अशी शक्यता आता दिसून येते. नक्की Sandeep Deshpande Uday Samant यांना का भेटले असावे, राज ठाकरेंनी जी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आहे त्या बैठकीमागे काय राजकीय अर्थ आहे आणि आता उद्धव ठाकरेंच्या युतीसोबतच्या चर्चांचं काय होणार हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण अशा राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर आज राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांबरोबर बांद्रा येथील फाय स्टार हॉटेलमध्ये भेट घेतली आणि ही अनियोजित मीटिंग करून ते शिवतीर्थावर परतले Raj Thackeray. आता या बैठकीत काय राजकीय चर्चा झाली असू शकते आणि या भेटीचा राजकीय अर्थ काय निघतो यावर आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवलाय, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओच्या शेवटी तो तुम्हाला सजेस्ट होईल. मात्र यात लक्षवेधी गोष्ट ठरली ती घटना म्हणजे Raj Thackeray आणि फडणवीसांशी बातचीत करत असताना Sandeep Deshpande आणि अमेय खोपकर हे Uday Samant यांच्या मुक्तगिरी निवासस्थानी पोहोचले होते आणि याच सगळ्या घडामोडींमुळे Raj Thackeray आणि महायुतीमध्ये पुन्हा एकदा वाटाघाटी सुरू झाल्याचे सर्वांना दिसलं.
मनसेकडून आधी Devendra Fadnavis आणि नंतर शिंदे गटाच्या नेत्यांशी चर्चेला सुरुवात करण्यात आली. अशा बातम्या हळूहळू येऊ लागल्या आणि म्हणूनच म्हटलं जात आहे की Raj Thackeray हे आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी महायुतीशी हात मिळवणी करतील अशी शक्यता आता जास्त बळावते. जसं आपल्याला माहिती आहे, यापूर्वी देखील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी Raj Thackeray आणि महायुतीमध्ये जवळीकता होती. Raj Thackeray यांच्या मनसेसाठी महायुती जागा सोडेल अशी देखील चर्चा होती. मात्र विधानसभेत Raj Thackeray यांचे पुत्र अमित ठाकरे जिकडून निवडणूक लढवत होते किंवा तिथे निवड निवडणूक लढवण्यात इच्छुक होते, तिकडूनच माहीम मतदारसंघात शिंदे गटाने सदा सरवणकर यांना रिंगणात उतरवलं, ज्यामुळे शिंदेंची शिवसेना आणि मनसेत काही प्रमाणात नाराजी निर्माण झाली होती. ही नाराजी नंतर Uday Samant आणि एकनाथ शिंदे यांनी कमी करण्यासाठी Raj Thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन देखील भेट घेतल्याचं सांगितलं गेलं. पुढे राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर ही मनसेला सत्तेत वाटा देण्यात आला नव्हता, त्यामुळे महायुती आणि Raj Thackeray यांच्यात काहीसे अंतर निर्माण झालं होतं आणि अशातच मग स्कोप मिळाला तो Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना. आता Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जर एकत्र आले तर त्यांची ताकद पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक यासारख्या महत्त्वाच्या महानगरपालिका निवडणुकीत अत्यंत निर्णायक ठरू शकत होती. ही गोष्ट होऊ नये यासाठी महायुतीने Raj Thackeray यांच्याशी वाटाघाटी करायला सुरुवात केल्याचे हे चिन्ह आहेत, असे या Raj Thackeray आणि फडणवीस भेट तसेच Sandeep Deshpande आणि Uday Samant यांच्या भेटीतून निष्पन्न होत आहे असे राजकीय विश्लेषक सांगतात. आता उदय सामंतांच्या भेटीनंतर बाहेर येताच Sandeep Deshpande यांना प्रश्न विचारले तेव्हा Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट का घेतली आहे याची मला कल्पना नाही आहे असं देशपांडे यांनी म्हटलं, परंतु मी एक प्रस्ताव घेऊन Uday Samant यांच्या भेटीला आलो होतो. पनवेलमध्ये फुल बाजार सुरू करायचा आहे, त्यासाठी मी Uday Samant यांची भेट घेतली आणि आमच्यात युतीची चर्चा वगैरे काही झाली नाहीये. युतीची चर्चा ही वरिष्ठ वरिष्ठ पातळीवर होते, कार्यकर्ते युतीची चर्चा करत नाही असे मनसे नेते Sandeep Deshpande यांनी त्यांच्या भेटीमागचं कारण काय होतं Uday Samant यांच्याबरोबर हे त्यांनी स्पष्ट केलं. Uday Samant यांनी देखील दोन्ही भेटी आज झाल्या हा फक्त योगायोग होता असं म्हटलंय. मनसेचे नेते Sandeep Deshpande हे नवी मुंबईतील एका विकास कामासंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटायला आले होते, मात्र एकनाथ शिंदे सह्याद्रीला गेल्याने त्यांची भेट होऊ शकली नाही. त्यामुळे Sandeep Deshpande आणि अमेय खोपकर मला आणि श्रीकांत शिंदे यांना भेटले आणि आज राजसाहेबांच्या संदर्भातील निर्णय एकनाथ शिंदे घेतील अशी भूमिका Uday Samant यांनी स्पष्ट केली. मात्र Uday Samant हे बोलायला विसरले नाही की Uddhav Thackeray गटाने Raj Thackeray यांना अटी घालायला सुरुवात केली होती तेव्हाच मी म्हटलं होतं की Raj Thackeray स्वाभिमानी आणि स्वतंत्र नेते आहेत. आज फडणवीसांची भेट घेऊन राज ठाकरेंनी तेच दाखवून दिलंय. आता ही होती Uday Samant यांची एकूणच प्रतिक्रिया.
यामध्ये त्यांचं महत्त्वाचं वक्तव्य काय आहे, जे Raj Thackeray यांनी निर्णय घेतलाय त्याचं काय ते एकनाथ शिंदे निर्णय घेणार आहेत. म्हणजे जी एकनाथ शिंदे आणि Raj Thackeray यांची जी बैठक होत होती त्यामध्ये शिवसेना आणि मनसे अशी कुठेतरी युती होईल, म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि मनसे ही युती होईल असं देखील माध्यमांमध्ये म्हटलं जात होते. त्याचा निर्णय हा असणार आहे का यावरती आता लक्ष असणार आहे. परंतु आज Raj Thackeray त्यांच्या बंगल्यावर म्हणजेच शिवतीर्थावर दाखल होताच, सगळ्या भेटीगाठी केल्यानंतर शिवतीर्थावर दाखल होताच त्यांनी मुंबई, ठाणे आणि पालघरच्या उपशहर प्रमुखांसोबत बैठक घेतली आहे आणि सध्याच्या घडामोडी संदर्भात माध्यमांशी न बोलण्याचे आदेश त्यांनी या सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिले. कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना याआधी त्यांनी आपल्या वाढदिवसाला म्हणजेच चौदा जूनला आपल्या भेटीसाठी येऊ नका, आपण मुंबई बाहेर जाणार असल्याचे आदेश दिलेले होते. तसं परिपत्रक त्यांनी काढलं होतं आणि सध्या ज्या काही भेटीगाठी होत आहेत, घडामोडी घडतायत त्या संदर्भात माध्यमांमध्ये कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका असे फक्त आदेश सांगण्यासाठी Raj Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना घरी बोलावलेलं. महत्त्वाचं म्हणजे अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात ही पदाधिकाऱ्यांसोबतची बैठक संपली. ॲक्च्युली बघायचं झालं तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून एक परिपत्रक काढण्यात येणार होतं, परंतु सध्या तुर्तास हे परिपत्रक देखील थांबवण्यात आले. दोन दिवसानंतर हे परिपत्रक नेमकं काय आहे याची माहिती मिळेलच, परंतु आज Devendra Fadnavis यांची भेट झाल्यामुळे हे परिपत-, परिपत्रक जे आहे ते पुढे ढकलण्यात आले का अशी देखील आता चर्चा सुरू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या सध्याच्या घटना सुरू आहेत त्याच्यावर मी वेळ आल्यावर व्यवस्थित सविस्तर उत्तर देईन अशी प्रतिक्रिया अविनाश जाधव यांनी दिली. ते जेव्हा Raj Thackeray यांच्या, यांची भेट घेऊन बाहेर आले तेव्हा त्यांनी लांबूनच म्हणजे शिवतीर्थ हा बंगला मागे आहे ते तिथून बाहेर येत आहेत आणि त्यांनी लांबूनच मीडियाला हात जोडलेले आणि आम्हाला आता कुठलीही प्रतिक्रिया द्यायची नाहीये अशी त्यांची विनंती त्या संपूर्ण त्यांच्या हावभावांमधून दिसत होती. हे सगळं होत असताना आता एक मात्र स्पष्ट दिसतंय की Raj Thackeray स्वतःवरच्या स्वतःच्या एका लेवलने म्हणजेच हाय लेवलची मीटिंग घेऊन हाय लेवलने स्वतःच्या सगळ्या डील करतायत आणि सर्व रणनीती जी आहे ते ठरवतायत. सध्या खाली कार्यकर्त्यांना शांत राहण्याचे आदेश दिलेले असून आता आगामी काळामध्ये Raj Thackeray यांची नेमकी भूमिका काय आहे हे स्पष्ट होणार आहे. आता एकनाथ शिंदे आणि त्यांचे इतर सहकारी यांच्यासोबत झालेली डिनर डिप्लोमेसी, आणि आजची बैठक हे सर्व काही सांगून जाते. महानगरपालिकेच्या पालिकेच्या निवडणुकांसाठी ही राजकीय बैठक झाले असा अंदाज आता बांधला जातोय आणि भाजपने त्यांची निवडणुकीची भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी निवडणुकीत मुंबईमध्ये तरी महायुती म्हणूनच ते लढणार आहेत आणि या महायुतीत आता Raj Thackeray असणार का हे लवकरच ते स्वतः स्पष्ट करतील. तुम्हाला यावर काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.